बीडच्या माजलगाव शहरामध्ये भरदुपारी दोनच्या सुमारास आरोपी नारायण फपाळ यांनी भाजपचे पदाधिकारी तसेच लोकसभा निवडणुकीचे विस्तारक असलेले बाबासाहेब आगे यांची कोयत्याने वार करून हत्या केल्याची घटना घडल्याचे आपण पाहिलेले आहे ही हत्या अनैतिक संबंधातून घडली असल्याचे प्रसारमाध्यमावर बातम्या देखील झळकताना पाहण्यास अस मिळाल्या असून मात्र ही हत्या खरंच अनैतिक संबंधातून घडली आहे की आरोपी नारायण फापाळ यांच्या डोक्यात शिरलेल्या संशयाच्या भूतामधून ही हत्या घडलेली आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेण्यासाठी माझे सास सासरे माझ्या आई वडिलाच्या पलीकडचे आहेत बघा माझ्यासाठी आणि माझ्या नवऱ्याच्या संशयवृत्ती मुळे फक्त मी माझ्या सास सासऱ्याच्या जीवावर राहिले आता नवऱ्याच्या जीवावर मला राहायसारखंच नव्हतं बघा हो म्हणजे भावासारखं होता माझ्या बघा काही सुद्धा आमचे संबंध नव्हते पण ते माझ्या नवऱ्याच्या डोक्याच्या संशयामुळे झालं बघा सगळं माझ्या सास सासऱ्याचा माझ्या माझा पाठिंबा आहे मला आणि माझा नवराच असा संशय वृत्तीचा होता म्हणजे हेच म्हणून नाही गावात कोणाचे बी नाव घ्यायचं बघा ते हो दुसऱ्या कोणी घरी आलं हे कशासाठी आला कशा काहूनच आला असा खूप संशय घ्यायचा खूप मला त्रास होता त्याचा दारू पिऊन यायचा मला शिवाय द्यायचा घाण घाण आणि आता ही जी काही घटना घडली त्याच्यापूर्वी असं काय त्यांच्या मनात राग बसला होता असं तुम्हाला काय वाटतं काही सुद्धा नाही बघा फक्त मी लहान मुलीचे माझे फोटो काढले होते त्याच्यापैकी ते फोटोग्राफर होता ना म्हणून फोटो काढले होते तोच त्याच्या डोक्यात संशय बसला होता बघा तुमच्या बाबासाहेबांशी केव्हापासून गाव पातळीवर तुमचे घराचे शेजारी आहेत असं ऐकण्यात आहे तुमचे वडिलाचे असं ते बहीण भावासारखे लहानपणापासून वाढलेले होते तर त्याच्यावर तुमचं कसं होतं म्हणजे बाबासाहेब असतील किंवा तुमच्या पतीशी कधी संबंध आलेले आहेत का लोकांचे म्हणजे आमचं लग्न झालं तसं आमचं काही म्हणजे भाषणच नव्हतं बघा पण ते नुसतं ते शुल्लक कारणावरून संशयच निर्माण झाला केव्हा घटना घटना त्यांना केव्हा वाटलं वाटतं दोन मुली झाल्याच्या नंतर असं सगळं संशय वाढला किंवा आणि बाबासाहेब तुमच्या पतीचं बाबासाहेबांचा संबंध केव्हा वाढलेला असं नाही कधीच नाही संशय कधी म्हणजे ते संबंध कधीच नाही आला नाही नाही कधीच नाही कधीच बोललं नाही झालं कधीच नाही नाही बर आणि तुमच्या संसारित जीवनामध्ये तुमचं काही असं पती पत्नीचे संबंध कसे होते काय संशयामुळे म्हणजे आमचे चांगलेच नव्हते किंवा संबंध हो संशय हो व्रतीचा होता नाही आणि बाबा बाबासाहेब जे आहेत ज्यांची आता हत्या झाली त्यांचा तुमच्याशी असं काही आहे असं तुमचं त्यांच्या पतीशी बोलणं व्हायचं नाही नाही तसल काहीच नाही आमच्यात काहीच नाही तुमच्यावर आरोप केलेच कधी त्यांनी घरी हो घरी आरोप करीत होते आरोप करत होते बस मग तुमचं काय उत्तर होतं त्याला माझं काहीच नाही म्हणजे त्यांच्याशी काहीच नाही पण ते असे संशय कोणावर होईत गावात सुद्धा आमच्या तुम्ही विचारा मी जर तशी असं म्हणजे संशय घ्यायचे कोणाचे नाव घ्यायचे गावात सुद्धा गावात सुद्धा संशय घ्यायचे ते कोणावर नाही नाही कधीच नाही आला भेटू भेटू करीत होते तिथं आपल्यानंतर म्हणजे पाहुणे रावळे मिटवायचे ना प्रयत्न करायचे आणि गावात एक दोन वेळेस दारू पिऊन धिंगाणा केला तिथल्या लोकांनी म्हणजे सोडविण्याचा प्रयत्न केला पोलीस स्टेशनला घातलं असे प्रयत्न केले पण ते सुधारणाच नाही झाली त्यांच्यामध्ये बाबासाहेब फक्त मध्य भूमिकेत त्यावेळेस गावात असत ना त्याच्यातून राग बसला त्यांना हो बरं दार पिऊन तिथं किंवा मारहाण तुम्हाला त्याच्या डोळ्यासमोर तुम्हाला मारहाण करताना समजा हे जे काही शेजारी असतात ते धावून येत असतात तर मग बऱ्याच वेळेस काही तुमच्या समोर म्हणजे आल्यानंतर भांडण वगैरे ते सोडित होते का, सो, सो, का? बाबासाहेब हो हो बरेच वेळेस भूमिका झालेली होती त्यांच्या डोक्यात बसलेले आता हे फोटो मुलींचे काढलेत म्हणून तुमच्या जो आरोपी आहेत नारायण पप्पाळ त्यांचा राग तुमच्यावर होता किंवा बाबासाहेब राग होता किंवा हे कुटुंब आहेत म्हणून एवढाच राग होता आणि त्याचा एवढा फोटोग्राफरचा होत तर ते राग जो आहे तो त्या दिवशीच मनामध्ये का आला कारण ते म्हणजे मारतानी तर म्हणे व्हिडीओ व्हायरल झालेला की आमचा खूप दिवसापासून म्हणजे असे प्रकार वगैरे आहेत काय खरं काय काय नाही बघा फक्त संशयामुळे झालं बघा मला दुसरं बाकी काहीच नाही संशयामुळेच झालं मी एवढं सांगू शकते संशयवृत्तीचा होता माझा नवरा दारू दारुपिओ देत होते दारू पिओ द्यायचे ना शिव्या द्यायचे घाणघाण आई वडिला शिव्या द्यायचे सासू सासऱ्याचे कसं होत सास सासऱ्याला म्हणजे शिव्या द्यायचे ना आई वडल्याला त्रास द्यायचे ते संशयामुळे झाले काहीच नाही दुसरं काहीच नाही सांगतो त्याला काही वाटलं नाही ना का माझी एवढीच इच्छा आहे आणि आमच्या दोघांचं काहीच म्हणजे असं शेजारी होते आम्ही भावप्रमाणे होता माझ्या त्या एवढीच माझी कळकळीची माझ्या विश्वास ठेवा तुम्ही असं आमच्यात काहीच हे नव्हतं आमचं भावा प्रमाणे नातं होतं बहीण भावा प्रमाणे नातं होतं